नमस्कार.
नाव आणि पत्ता सांगा सर.
मनोज भीमराव पाटील, मुक्काम पोस्ट येळावी, तालुका तासगाव, जिल्हा सांगली.
आपल्या जी ऊसाची व्हरायटी, ऊसाची व्हरायटी कोणती?
86032 निरा.
निरा.
हां.
लागण होऊन किती महिने झाले?
लागण होऊन 6 महिने झाले.
6 महिने झाले. आता तर 6 महिन्यात जर ही जी फुटव्याची संख्या जर बघायला गेलं तर फुटव्याची संख्या किती होती?
एका ह्याला जो 6 7 6 7 पण माहीत
आहे की नाही? आणि ही जी जाडी बघायला गेलं तर जाडी किती आहे बघा बरं तिने.
जाडी काही.
म्हणजे असं हे बस आहे की नाही? आणि जर बसते आहे की नाही?
हा मोठे ते होते.
आणि एकसारखेपणा जास्त आहे यात.
हा, एकसारखेपणा आहे.
आणि जर उंचीला बघायला तर उंच किती असेल हो?
उंच आहे, हिरवाई आहे, म्हणजे ग्रीनरी सुद्धा चांगली आहे.
बघा, पानाची रुंदी वगैरे जर बघायला गेलो आपण, बघा बरं, पानाची रुंदी बघायला गेलो आपण तर ही बघा बरं, बघा 3 ते 4 बोटं अगदी आरामशीर बसतात आहे की नाही?
हो, चार चार बोटाची पान आहेत. चार बोटाचं पान आहे.
तर हे किती एकर क्षेत्र आहे आपले?
2.5 एकर क्षेत्र आहे.
2.5 एकर क्षेत्र आहे.
हो.
आपल्या ह्या ऊसासाठी आपण काय काय वापरले?
ऊसासाठी Krishi Amrut, root charger, nutri charger, soil charger आणि फ्रूट चार्जरचे स्प्रे झाले.
हां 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 स्प्रे दिले. बेसोल डोस कधी दिला आणि तर कोणत्या स्टेजला दिला?
बेसल डोस भरणीला दिला.
हां,
साधारणतः एक महिना 2 महिने झाले बेसल डोस.
2 महिने झाले बेसल डोस देऊन.
हां,
आणि ड्रीप ॲप्लिकेशनमध्ये काय देतात त्याला?
सॉईल चार्जर आणि आपलं न्यूट्री चार्जर हेच मायक्रो charger.
म्हणजे SCT वैदिकचं सगळं बेसल डोस दिलेलं आहे आणि ड्रीप ॲप्लिकेशन पण चालू आहे.
हां, हो.
हे दिल्यानंतर तुम्हाला काय बदल जाणवला आपल्याला?
दिल्यानंतर म्हणजे सर साईडलाच एक पहिला ऊस आहे प्लॉट, त्यात आणि ह्यात मला आता लोक सांगतात बघून तुम्ही काय वापरलंय.
हां, म्हणजे त्या प्लॉटला वापरलं होतं का नाही?
नाही वापरलं, नाही वापरलं.
वापरलं नाही. बरं. आणि त्यातला आणि ह्यातला?
त्यात आणि ह्यात पोत चांगला आहे, काळोखी आहे आणि फुटवे सुद्धा तसेच आहेत.
हां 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 एकसारखे एकसारखे.
टॉप टू बॉटम एक रेंज आहे. हा,
जर आपण बघायला गेलो, तुम्ही आता ऊस शेती किती वर्षाला करताय?
ऊस शेती मी आता 8-9 वर्ष झाले करतोय,
करताय का नाही? तुम्ही अगोदर रासायनिकवर ऊस शेती करत होता आहे की नाही?
करत होतो. हो.
त्यातला आणि ह्यातला बदल काय जाणवतो आपल्याला?
त्यातला आणि ह्यातला बदल म्हणजे एक रे समानपणा राहत नाही प्लॉटमध्ये, राहत नाही, व्हेरिएशन राहते किंवा तुटाळ होते तुमचं.
एकसारखेपणा राहत नाही, व्हेरिएशन जास्त राहते. हां हम्म
पाणी जर तुमचं कमी जास्ती झालं, सल्फेटची खतं आपण वापरतो, त्यात जर पाणी कमी जास्त झालं तर तुटाळ होते किंवा पिवळेपणा जाणवतोय.
हम्म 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 आपल्यात बघायला गेलं तर एकसारखेपणा आहे की नाही? त्याचं ग्रीनरी बघायला गेलं तर अगदी काळोखी त्याने एकदम जबरदस्त आहे.
होय.
तर आपल्या भागात जे काही शेतकरी आहेत, ऊस शेतकरी, ते सगळ्यांचा ऊस असा आहे का हो? आपल्या भागात ऊस शेती जास्त आहे.
नाही नाही नाही, माझं हे प्लॉट बघून आता लोक वापरायला प्रवृत्त व्हायला लागलेत. कृषी अमृत, सॉइल चार्जर.
बर. हां हां. आपल्या आता रस्त्याकडलाच प्लॉट आहे.
हो,
जाणाऱ्या येणाऱ्या शेतकऱ्यांची प्रतिक्रिया काय?
आता हे तर माझ्या इथं 3 प्लॉट आहेत. हा माझा कृषी अमृत वापरलेला आहे, पहिला न वापरलेला एक प्लॉट आहे माझाच, आणि दुसरा साईडला एक आहे नर्सरीवरचा प्लॉट आहे.
हां हां. बर. हां हां. बर.
त्यांचं आता जे मार्केटमध्ये आळवण्या हे आहेत असे ते घालतात, पण पोत आणि एकसारखेपणा एवढा नाही त्यांच्या प्लॉटला.
हां हां. बर
मग ते सुद्धा आता उसाला 60 पोती टाकायचं असं त्यांनी नियोजन केलेलं आहे.
बर. पण ही किती एकर क्षेत्र आहे आपल्या ऊसाचं?
2.5 एकर
2.5 एकर आहे. हे 2.5 एकरासाठी कृषी अमृतचा बेसोल डोस किती दिला
एकरी माझे 15 पोती पडल्या आहेत.
एकरी मोठ्या बांधणीला?
हां, मोठ्या बांधलेला.
आणि ड्रिप ॲप्लिकेशनमध्ये किती दिवसाला देतात ड्रिप ॲप्लिकेशन?
ड्रिप ॲप्लिकेशन आठवड्यातनं एकदा देतोय.
Soil charger continue चालू आहे अगदी.
Soil charger कंटिन्यू.
त्याचा बदल काय जाणवला तुम्हाला?
बदल हेच थोडंसं मॅन्युअली विचार केला तर फुटवे चांगले आहेत
हम्म, हम्म, हम्म.
जाडी आहे, पानाला काळोखी चांगली आहे
आणि पानाला काळोखी आहे,
हम्म, हम्म.
आणि सगळ्या ऊसात एकसारखापणा आहे.
जाडी आहे.
आपले एकसारखेपण आहे.
हां, फोम जाडी भेटली तर ॲव्हरेज भेटणार आहे.
सगळ्यात बऱ्याच ठिकाणी आपण ऊस बघायला गेलो. हां, अगोदर आपल्याला ऊसाला रासायनिक ज्याला तुम्ही शेती करत होता त्याला ॲव्हरेज किती असायचं?
ॲव्हरेज 60-70 टनच, 60 टनच शेवट.
शेवटपर्यंत जायचं.
हां,
आणि ह्या वर्षी जर आपण ॲव्हरेज बघायला गेलो, आपलं एकसारखेपणा जर बघायला गेलो तर तुम्हाला काय अपेक्षा आहेत?
ह्या
मग काय
100 टनापर्यंत जाईल असं वाटतंय मला.
100 टन क्रॉस होईल असं वाटतंय.
हो,
तर आपल्या भागातील जरी ऊस शेतकरी आहेत, त्यासाठी तुम्ही काय संदेश द्याल, काय सांगाल तुम्ही त्यांना?
सुरुवात तुम्ही केली पाहिजे कृषी अमृत, सॉइल चार्जर हे वापरून तुम्हाला त्याचे रिझल्ट 100% मिळते.
हां हां. ही आपली एका कडेची सरी आहे का नाही?
हा, कडे सरी आहे.
हा ऊस शेजाऱ्यांचा केमिकलचा आहे आणि हा आपला SCT वैदिकचा आहे.
हा केमिकलवरचा आहे, SCT वैदिक वरचा.
ह्यात आपण कम्पॅरिझन बघायला गेलो तर काय बदल वाटतोय तुम्हाला?
हा 10 दिवस अगोदरची लागण आहे, 10 दिवस अगोदरची लागण आहे आणि नर्सरीवरची
किती केमिकलची? म्हणजे नर्सरीवरची म्हणल्यावर ती अगोदर
रोपं लावलेली आहेत,
म्हणजे 1.5 महिना अगोदर जावं लागतं
1.5 महिना अगोदरचा ऊस आहे.
अगोदरच आहे. हा, आणि हा आपला लेट आहे, कांडी लागण केलेली आहे.
बर. आणि आपला कांडी लागण केलेला आहे. बर.
आणि ह्याचा पोत बघा, आता ह्याचा पोत बघा किंवा ह्या रेंजचा एक सुद्धा गावणार नाही.
ह्यात जर बदल बघायला गेलो, हां, अखंड ह्या प्लॉटमध्ये जर कुठे जरी बघायला गेलो,
हा, आळवण्या आहे त्या सगळ्या मार्केटमध्ये जे मिळेल
आणि सगळ्या अळवणे केलेत.
हां,
ते सगळ्याच्या आळवण्या त्यांनी केलेल्या आहेत, सगळ्या केलेल्या आहेत आळवण्या.
सगळ्या. बर. हां
2 वेळा भरणी केल्या, दोन्ही वेळेला त्यांनी ते आपलं काय त्यांचा कन्सल्टंट कोण तर आहे, ते जे सांगल ते सगळं त्यांनी वापरले.
हां, सगळे बेसोल्ड जरा केमिकलचे जेवढे काय डोस आहेत ते सगळे डोस पूर्ण केले झाले.
हा, रासायनिक वापरले, सगळे झालेत. आता हा ह्याच्यात आणि त्याच्यात बघितलं तर जवळजवळ सगळा ऊस अगोदर 10 दिवसाचा असून सुद्धा एका रेंजला आहे आणि आपल्या SCT वैदिक सारखा पोत नाही.
हां हां हां, होत नाही, होत नाही. ह्याची जर जाडी बघायला गेलो, बघा ही जाडी किती अगदी जबरदस्त झाली आहे ना, एकसारखे पान आहे ह्यात. तसं ह्यात आहे का हो?
ह्या नाही नाही.
ह्यात जर खाली जर बघायला गेलो आपण फुटवे संख्या वगैरे जर बघायला गेलो, हां,
आणि हे हे ह्या पानावर जी लव आहे का नाही, ह्याच्यावर कुसळ्याची लव बघा आणि ह्याच्यावर नाही आहे.
आता ह्याच्यावरची जे शायनिंग आहे पानावरचं, आता ते बघा, आता इथं बघायला गेलो आपण तर ह्याचं शायनिंग आणि ह्याच्या शायनिंगमध्ये जमीन आसमानचा फरक आहे.
ह्या शायनिंग हा पानावरच काय
होय होय
तर या एक बाहेरच्या बाजूला हाच फरक इथं आपल्याला लक्षात येतोय. हा SCT वैदिकचा आहे आपलं, हे की नाही?
होय,
आणि हिथंच आहे हा केमिकलचा आहे.
केमिकलवरचा आहे.
यात समोरच लगेच लक्षात येते बघा, इकडचे जे फुटवे संख्या म्हणा, ही ऊसाची जाडी आहे का नाही, आणि ग्रीनरी
आणि कांडी, ही कांडीची लागण, ही रोपाची लागण आहे.
रोपाची लागण आहे. ह्यात जर बदल तफावत बघायला गेलो तर किती तफावत वाटते आपल्याला ह्यात?
ही तफावत आता बघणारे लोक सांगते वापराय पाहिजे म्हणून कृषी अमृत, सॉइल चार्जर.
हां, बर, ह्याचा जर वापर केला तर काय होईल? जमीन पण सुपीक राहणार आहे आणि
जमीन सुपीक राहणार, शेतकऱ्याच्या खिशात चार पैसे येतील, आवरेज वाढणार, शिल्लक राहणार.
शिल्लक राहतील, आवरेज वाढणार. हां हां
रासायनिक वरचा खर्च हा अमर्यादित खर्च आहे.
हां,
तो खर्च बघायला गेला तर शेवटला शेतकऱ्याच्या खिशात काय राहत नाही.
आणि आवरेजला बघायला गेलं तर आवरेज कशाचं आपल्याला काय वाटतं, तुम्हाला काय अपेक्षा
वैदिकचा आवरेज चांगलं गावणार.
आहे का नाही? ह्यात जर ग्रेनर बघायला गेलो तर ह्यातलं एक पान घ्या, बघा हे पान घ्या, हेच पान घेऊ आपण.
हे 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 बघा.
बघा ह्याचं पान बघायला गेलं तर
हा, हे जे हे पानाची रेषा आणि हे कसं आहे बघा हे जे.
बघा ह्यातच बघू आपण,
आणि हे पण बघा.
हे बघा पान, एक पान घेऊन आपण फरक बघू, ह्याच्यावर ठेवून बघा.
हे बघा, हिची जाडी किती आहे, तिची जाडी किती आहे.
हा केमिकलचा आहे, हे SCT वैदिकचं.
हा, SCT वैदिकच आहे.
SCT वैदिक.
ह्याचं ग्रीनरी बघायला गेलं तर ग्रीनरीमध्ये पण बदल जाणवतोय आपल्याला, आहे का नाही?
होय,
त्याच्या मधले पांढरी ही सुद्धा रेषी जाडच्या जाड आहे अशी, एकदम टपोरी दिसते, उठून दिसते अशी.
आणि आहे का नाही, टपोर दिसते, अगदी उठून दिसते, उठून दिसते, उठून. आणि लांबीला बघायला गेलं तर लांब सुद्धा पान किती आहे बघा, हे आहे का, अगदी तलवारीगत पान आहे, आहे का नाही?
तलवारी.
असं जर उत्पादन निघायला लागलं तर शेती पण आपली समृद्ध होणार आहे आणि माती पण जिवंत राहणार आहे.
आणि लोक शेती करायला प्रवृत्त होतील.
आहे का नाही? आता बरीचशी आता तरुण अशी झालीत की बेकारी वाढायला लागली जास्त.
वाढत चालली आहे.
शेतीकडे कल लोकांचा
शेती नको म्हणतात, खर्च बघून शेती नको म्हणतात.
हा, खर्च बघून शेती नको म्हणते.
आहे का नाही? आता तर तुम्ही म्हणायला लागले की ह्याला सगळे आळवणे केले आहेत, सगळे बेसोल्ड, सगळे जेवढे मार्केटला आहे नाही तेवढे सगळं वापरले, आहे का नाही?
सगळे वापरलेलं आहे त्यांनी.
तरी सुद्धा ह्यातलं जर बदल बघायला गेलं तर कुठलं बरं वाटतंय तुम्हाला, काय समाधान वाटतंय?
मला हे SCT वैदिकचं बरं वाटतंय.
आणि खर्चाच्या बाबतीतला अनुभव काय आपला?
खर्च हा एकदम माफिक आहे खर्च SCT वैदिकचा.
आपला SCT वैदिकचा. बर.
रेग्युलर फक्त माणसाने धाडस करून वापरलं पाहिजे.
हां.
वापरल्यावर त्यांना तो रिझल्ट 100% जाणवतोय.
तुम्ही कधीपासून वापरताय तुम्ही SCT वैदिकचे उत्पादन?
मी 4 वर्ष झाली वापरतोय.
बरं, कुठल्या कुठल्या पिकांना वापरलं तुम्ही?
मी ड्रॅगन फ्रूटला वापरले, द्राक्ष बागेला आणि ऊसाला पण वापरतोय.
हां. आपलं टोटल क्षेत्र किती आहे?
माझं 12 एकर क्षेत्र आहे.
सगळ्या क्षेत्राला तुम्ही SCT वैदिकचाच वापर करताय.
वापरतोय, होय.
Okay okay, thank you, best of luck sir.